Parkar event, D Parkar event या चॅनलला तुम्ही जाऊन सबस्क्राईब करा. या चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती आपण हा थेट प्रक्षेपण सोहळा पाहू शकता. D Parkar event म्हणून सर्च करा. त्या सर्च केल्यानंतर तुम्हाला जी लिंक मिळेल त्या लिंकवरती जाऊन हा पूर्ण सोहळा आपण उपभोगू शकता. यासाठी सन्माननीय महेश पारकर माऊली यांच्या आम्हाला मोलाचे सहकार्य लाभले, त्यासाठी आवड हरिनामाची रेल्वे प्रवासी भजन मंडळ त्यांचा शतशः ऋणी आहे. यूट्यूब चॅनलमध्ये आपण नक्की पहा, D Parkar event या सबस्क्राईबला लिंकला सबस्क्राईब करा आणि हा सोहळा अनुभवा आणि उपभोगा. धन्यवाद. या सोहळ्यासाठी लाभलेले सन्मान्य परीक्षक ते म्हणजे प्रख्यात गायक सन्मान्य विद्याधर तांबे माऊली आपल्याला या सेवेसाठी म्हणून लाभले, त्यांचे सुद्धा आम्ही मंडळाच्या वतीने परत एकदा सहर्ष स्वागत करतो. आपला बहुमूल्याचा वेळ काढून सन्मान्य विद्याधर तांबे माऊली आपल्या या सोहळ्यासाठी परीक्षण करण्यासाठी उपस्थित राहिले, त्यासाठी त्यांचे आम्ही शतशः ऋणी आणि आभारी आहोत. तसेच आपले लाभलेले दुसरे सन्मान्य परीक्षक ते म्हणजे उत्कृष्ट पखवाजवादक सन्मान्य सर्वेश तांडेल माऊली आम्हाला या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून लाभले, त्यासाठी आवड हरिनामाचे रेल्वे प्रवासी भजन मंडळ त्यांचे सुद्धा शतशः आभारी आणि ऋणी आहोत. दोन्ही परीक्षकांचे मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच या सोहळ्याचं जे सिग्नल मॅन म्हणजे लाईट मॅनचं जे काम पाहत आहेत ते म्हणजे मंडळाचे सल्लागार सागर गमरे माऊली यांचे सुद्धा आम्ही मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो. ते सकाळपासून एका जागेवरती बसून माऊली हा सर्व रेल्वे चालवण्याचा, इंजन चालवण्याचा काम करतायत. त्यांच्या हातामध्येच खरं तर मला वाटतं ही सर्व धुरा आहे, त्यासाठी मंडळ त्यांचा शतशः आभारी आणि ऋणी आहे.
Hello hello check.
तसेच या सोहळा आपल्याला सुंदररित्या ऐकण्यासाठी ज्यांचं योगदान लाभलं ते म्हणजे मानस स्वर साऊंडचे सन्मान्य मिलिंद पाताडे माऊले यांचे सुद्धा परत एकदा मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. खरोखर त्यांच्या सुंदर अशा साऊंड सिस्टममुळे मला वाटतं सर्वांचा आवाज हा तिथपर्यंत पोहोचतोय आणि सुस्वर जी गायनं या ठिकाणी सादर होत आहे ती पण सुद्धा आपल्यापर्यंत पूर्ण पोहोचत आहेत. त्यासाठी सन्मान्य मिलिंद पाताडे माऊले यांचे सुद्धा आम्ही मंडळाच्या वतीने परत एकदा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Hello hello
hello
hello
hello
hello
hello
hello
hello
hello hello hello hello hello
hello hello
hello
hello hello hello
थांबा थांबा, त्यांना कोण
hello hello. प्रभू तुम्ही महेशा.
मूर्ते मी दुबळा अर्पित से भक्ती म्हणून बोल जरी गंगावते तरी शुकारा आलके पुंडलिक वरदा
हरे विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
पंढरीनाथ
भगवान की,
माऊली ज्ञानेश्वर
महाराज की,
जगद्गुरु श्री संत तुकाराम
महाराज की,
शांती ब्रह्म एकनाथ
महाराज की,
हरी हर
महादेव
श्री गजानन गणपती
महाराज की जय.
हरी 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 जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी
हरी हरी हरी हरी हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
हरी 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 जय जय राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
सावळ राम कृष्ण हरी. आ आ आ आ आ आ सावळ राम कृष्ण हरी, सावळ राम कृष्ण हरी.
हरी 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 जय जय राम कृष्ण हरी. हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन.
देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन.
देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन.
देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन.
गुणदोष हरपले, गुणदोष हरपले.
देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन.
बरवे झाले, बरवे झाले, बरवे झाले, बरवे झाले,
बरवे झाले, बरवे झाले, बरवे झाले, बरवे झाले.
चित्त झाले महालाभे, चित्त झाले महालाभे.
देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन, देव झाले अवघे जन.
दर्पणीचे दुसरे भासी, दर्पणीचे दुसरे भासे,
दर्पणीचे दुसरे भासे, दर्पणीचे दुसरे भासे,
दुसरे भासे, दुसरे भासे, दुसरे भासे, दुसरे भासे,
दुसरे भासे, दुसरे भासे, दुसरे भासे, दुसरे भासे.
परिते आसे एक दे, परिते आसे एक दे.
देव झाले अवघे जना, देव झाले अवघे जना, देव झाले अवघे जना.
तुका म्हणे सिंधू भेटी, आ आ आ आ आ कामणे सिंधू भेटी,
कामने सिंधू भेटी, तुका म्हणे सिंधू भेटी,
उदका तुटी ओवाळायची, उदका तुटी ओवाळायची, उदका तुटी ओवाळाची, उदका तुटी ओवाळाची.
देव झाले अवघे जना, देव झाले अवघे जना, देव झाले अवघे जना.
गुणदोष हरपले, गुणदोष हरपले.
देव झाले अवघे जना, देव झाले अवघे जना, देव झाले अवघे जना.
अरे कान्हा कृष्णा मुरारी, नको अडवू तू गिरिधारी. सांज ढळली रे मला जाऊ दे घरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी.
अरे कान्हा कृष्ण मुरारी, नको अडवू तू गिरधारी, सांज ढळली रे मला जाऊ दे घरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी.
अरे कान्हा कृष्णा मुरारी, नको अडवू तू गिरिधारी. सांज ढळली रे मला जाऊ दे घरी,
उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी.
डोईवर माझ्या गोरस माट,
डोईवर माझ्या गोरक्ष माट,
हळूहळू चढते मी यमुनेचा घाट,
हळूहळू चढते मी यमुनेचा घाट.
अरे कान्हा कृष्णा मुरारी, नको अडवू तू गिरिधारी.
सांज ढळली रे मला जाऊ दे घरी.
उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी.
वाटेवरी उभा बाई यशोदेचा काना,
वाटेवरी उभा बाई यशोदेचा काना,
रंग उडवून करीतो धिंगाणा,
रंग उडवूनी करीतो धिंगाणा.
नवरंगाने साडी माझी भिजली, नको अडवू तू गिरिधारी, सांज ढळली रे मला जाऊ दे घरी.
उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी.
एका जनार्दनी पूर्ण कृपेने,
एका जनार्दनी पूर्ण कृपेने,
येडी केली राधा त्या कृष्णाने,
येडी केली राधा या कृष्णाने.
साऱ्या गोकुळी तुझ भूत उठली, नको अडवू तू गिरिधारी, सांज ढळली रे मला जाऊ दे घरी.
उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी.
अरे कान्हा कृष्ण मुरारी, नको अडवू तू गिरिधारी, सांज ढळली रे मला जाऊ दे घरी.
उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी, उद्या भेटूया रे यमुनेच्या तीरी.
पुंडलिक
श्री ज्ञानदेव तुकाराम
भगवान की जय.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी माऊली. महागणपती रेल्वे प्रवासी भजन मंडळ टिटवाळा, मुख्य गायक हबप श्री किसन बारामते माऊली आणि सहकारी आपण या ठिकाणी आलात आणि आपली सुंदर अशी सेवा सादर केलीत. खरोखरच आपण जो अभंग सादर केला देव झाले अवघे जन, खरोखरच आपण जेव्हा नामस्मरणामध्ये तल्लीन होतो तेव्हा आपल्याला देखील कुठं देवत्व प्राप्त होतं. जसं तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे सिंधू भेटी उंदका तुटे ओहोळेसी. म्हणजे जेव्हा सिंधू म्हणजे एखादा नाला, एखादा ओढा जेव्हा समुद्रामध्ये विलीन होतो, त्याचं जेव्हा पाणी हे समुद्रामध्ये जेव्हा विलीन होतं तेव्हा कुठंतरी त्या पाण्याला देखील समुद्ररूपी अवयव प्राप्त होतात. त्याप्रमाणे आपण देखील जर या समाजामध्ये वावरत असताना माऊली फक्त नामस्मरण करून उपयोगाचं नाही, परंतु नामस्मरण करत असताना आपण जेव्हा समाजासाठी काहीतरी करतो, आपण म्हणतो ना की देवाने जे काही दिलंय ते थोडंसं इतरांनाही देऊन पाहावं. देव जरी होता नाही आलं तरी चालेल, परंतु माणूस म्हणून मात्र नक्की जगावं. तसं नामस्मरण करत असताना देखील आपण या प्रवासामध्ये, या जीवन प्रवासामध्ये आपण जर समाजासाठी काहीतरी केलं तर मला वाटतं आपल्याला देखील देवत्व नक्कीच प्राप्त होईल. म्हणून माऊलीने हा सुंदर असा अभंग सादर केला, देव झाले अवघे जन. आपल्याला देखील जर देवत्व प्राप्त व्हायचं असेल तर नामस्मरण करत असताना या समाजासाठी आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो. या समाजाने आपल्याला काहीतरी दिलंय याची कृती लक्षात घेऊन आपण या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, तेव्हा आपल्याला देखील कुठं कुठेतरी देवत्व माऊली नक्की प्राप्त होईल. धन्यवाद, आपण या ठिकाणी आलात आणि आपली सेवा सादर केलीत. आपल्या या सेवेसाठी मंडळाच्या वतीने मंडळाचे उपाध्यक्ष संतोष बुरटे माऊली यांच्या.